एबीएन मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी एबीएन मराठी न्यूजला सबस्क्राईब.
मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा कार्यदर्शीपदी आदर्श धडे तर गिरीधर थोरात यांची जिल्हा समन्वयकपदी निवड. मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष मुंबई ॲडव्होकेट Vikram Gaikwad यांच्या आदेशाने सोलापूर जिल्हा कार्यदर्शीपदी आदर्श धडे तर गिरीधर थोरात यांची जिल्हा समन्वयकपदी निवड करण्यात आली. मातंग समाज संघाचे महाराष्ट्र राज्य मुख्य संघटक श्री योगेश बोराडे व निवड समिती यांनी केली. मातंग समाज संघ महाराष्ट्र राज्याची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत मुख्य संघटक योगेश बोराडे व महाराष्ट्र राज्य समन्वयक श्रीमती मीनाक्षी पेठे यांचे पंचसूत्री शिक्षण, रोजगार, व्यवसाय मार्गदर्शन, प्रबोधन यावर सविस्तर मार्गदर्शन करून कार्याची माहिती देण्यात आली. सोलापूर जिल्हा कार्यकारिणी नियुक्ती निवड खालीलप्रमाणे: आदर्श धडे जिल्हा कार्याध्यक्ष, श्रीकांत बोराडे जिल्हा कार्यवाहक, राजू बोराडे जिल्हा समन्वयक, गिरीधर थोरात जिल्हा समन्वयक, करुणा झुंजारे जिल्हाध्यक्ष, सोनम झुंजारे जिल्हा उपाध्यक्ष, अवधूत अडकर जिल्हा उपाध्यक्ष, किशोर जाधव जिल्हा सरचिटणीस, संतोष उकरंडे जिल्हा सरचिटणीस, परमेश्वर हाटकर शहर समन्वयक, महेश कांबळे शहर अध्यक्ष, अनिल उकरंडे शहर उपाध्यक्ष, शशिकांत उकरंडे शहर उपाध्यक्ष, विनोद उकरंडे शहर उपाध्यक्ष याप्रमाणे नियुक्ती करण्यात आली. तसेच या बैठकीत मातंग समाजातील कोल्हापूर पाटबंधारे अधिकारी भाऊसाहेब मोहिते यांचेसह ज्येष्ठ नागरिक आवर्जून उपस्थित होते.